प्रमुख पाहुणे येणार होते मी म्हटलं मी स्टेजवरच नाही जाणार आपल्या पुरोहितांची चेष्टा करणाऱ्या आपल्या मंत्रांची चेष्टा करणाऱ्या मम पाहण्या समन्वया मी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर मी स्टेज शेअर करणार नाही म्हणजे नाही स्वतःसाठी काम केलं नाही क्रीडाने स्वतःसाठी काम केलं नाही एकनाथजी संत एकनाथांनी स्वतःसाठी काम केलं नाही कोणी स्वतःसाठी काम केलं नाही त्यामुळे की घेतले वर्तन हे आम्ही अनुभव हाच भाव आणि ते जे काही व्रत घेतलं असेल ते व्रत अगदी कसोशी पाळणारे आपण लोक आहोत पुढचा काळ सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने काम करत राहायचंय जिथेही पुढे यायचे आपण तीन टक्के असो साडेतीन असो नाही तर किती टक्के असो टक्केवार आपल्याला जायचं नाही आपला प्रत्येक माणूस स्वतःच्या कर्तृत्वानी कसा जळकेल आणि त्याला आपला आगभार कसा लावता आता एक राजकारणी म्हणून मी काम करत असताना सगळ्यांसाठी काम करते सगळ्यांसाठीच काम करते पण जिथे कुठे जे जे कोणी वंचित असतील पण ते आपल्या समाजातले असो किंवा इतर समाजातले असो भेदभाव न करता सगळ्यांसाठीच काम करायचे आणि सगळ्यांच्या अडचणी दूर करायच्या आहेत मग त्याच्यापैकी काही जण आपल्याही समाजातले असतील किंवा इतरही समाजातले असतील त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवते की सचिन चिंकडनं माझा नंबर घ्या किंवा वर्षाबाईंकडनं घ्या किंवा भारतीबाईंकडनं घ्या असा नंबर घ्या आणि तुम्हाला राजे साहेब आहेत तिथे अडचणी आल्यावर तर मार्ग काढून द्यायला पण समजा असं वाटलं की आपल्या या भगिनीला हात मारावी तर नक्की वेला कोलकातीला हात मारायला अजिबात घाबरू नका आम्हाला फोन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रोटोकॉल नसतो ठीक आहे आम्हाला कधी हात मारा फक्त एक आहे की तुम्ही जर खाणं दाखवलं नंतर आम्ही तुमच्या सोबत राहतो तिथे जण आम्हाला फोन करतात की ताई मी एकटाच आमच्या गावामध्ये एक मी माझी जमीन जप्त केली मग मी काय तिथे उठून जाऊ शकत नाही ना तुम्हालाही सा थोडस नाटक हो लागेल तर आपण बाजीराव आहे आपणही होऊ शकत नाही ते आडदाव आहे की त्यांचं ते भाग्य आहे मी असं थोडस म्हणू शकत नाही की मी अमक्यात पितळेची वंशजी कारण ज्ञानेश्वर महाराजांनी संन्यास घेतला ते सगळेच म्हणजे मी असं थोडंच काय म्हणू शकत नाही हो पण माझ्या मनामध्ये मला नेहमी असं वाटतं की माझ्या अंगामध्ये वाजूचा रक्त सळसळत मला असं वाटतं आणि थोडं तुझ नाही घेते मला माझे वाटतात तू एवढी जाऊन जाऊ नको कारण तुझ्या तुला काय झालं तर मी म्हणते की आता माझं तुमच्या सगळ्यांचं केलंय मी समाजासाठी तुम्ही सुद्धा थोड्याशा धाडस सापडला पाहिजे पण आपण लोक येत नाही आपण लोक सगळं ट्विट सुद्धा करत नाही अमोल ट्विट करायला काही बोललो तर करतो का <laughs> करतो का किती जणांनी केलं आगोर करा शापास ज्यांनी ज्यांनी हातवरती असते त्यांनी स्वतःचा स्वतःसाठी चापस। मारून घ्या आणि त्यांनी केलं नसेल त्यांनी इथून पुढे लक्षात ठेवा की ज्या ज्या वेळेला आपल्या शेवटीवर कोण पायतील सोडायचं नाही योग्य असेल तर ऐकून घेणं माझं काम आहे ऐकून घेणं सगळ्यांचंच काम आहे आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील तर ऐकून घेणं आपलं काम आहे दुरुस्त करणं त्याहून आपलं काम पण जे आपलं चुकलं असेल त्या गोष्टीमध्ये कोणी आपल्यासाठी काही बोलत असेल त्या दिवशी असं झालं मी आता सांगते निवडणुका संपलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या सगळीकडच्या संपल्या म्हणा उद्याची उद्या एक तारखेला मतदान आहे काही ठिकाणी महाराष्ट्राबाहेर एका अमोल मिटकरी प्रमुख पाहुणे वरून येणार होते मी म्हटलं मी स्टेजवरच नाही जाणार आवश्यक होते त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय <laughs> आपल्या पुरोहितांची चेष्टा करणाऱ्या आपल्या मंत्रांची चेष्टा करणाऱ्या मोमभार्या समर्पया मी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर मी स्टेज शेअर करणार नाही म्हणजे शेवटी ते निघून गेले ते नंतर आलेच नव्हते कुठेतरी कळलं पाहिजे आपण मर्यादा सोडून बोललो कुठेतरी कळलं पाहिजे ना आणि कोणीतरी चाप दिल्याशिवाय बदल होणार नाहीये आज ज्यांनी आंबेडकरांचा फोटो पाडला ना जिंकून ती <laughs> <laughs> त्यांनी सुद्धा एकदा असं म्हटलं होत की शिवाजी महाराजांना कृष्णाजी भास्कर कुलकर्णी मी त्यांच्याशी गताही केली विषय तो नव्हता चालला विषय हाच चालला होता की दाभोळकरांची हत्या आणि त्या संदर्भात एका सभागृहामध्ये चर्चासत्र चाललं होत विषयांतर करून ते कुलकर्णी आडण्यावर आले माझ्या <laughs> आडण्यावरचा उल्लेख केल्यावर मी त्यांना सगळा शिवाजी महाराजांचा इतिहास आणि शिवाजी महाराजांची कोणी कोणी तिजोरी केली त्यांची आडनावं काय काय होती हे सर्व सांगितलं सांगितलं यांची जात सांगण्याची मला आवश्यकता वाटत नाही कारण गद्दाराला जात नसते गद्दाराला वृत्ती असते बरोबर आहे ना गद्दाराला जात नसते गद्दाराला धर्म नसतो गद्दाराला वृत्ती असते आणि ज्या पूजा तुम्ही उल्लेख केला तर तिकडे चाकरी करत होते ते कधीच शिवाजी महाराजांच्या टीम मधले नव्हते ते तिथं जिथं चाकरी करत होते तिथे प्रामाणिक होते त्यामुळे जिथे आपल्याला बोलावं लागेल बाजीराव पेशवेचा चित्रपट दाखवला शेट्टी हलवून बाजीराव दाखवले रस्त्यावर मेघा कुलकर्णी आले आमच्या कार्यकर्त्यांना विचारलं पत्रकारांनी कि बाजीराव पेशव्यांचा जन्मवती झाला त्यांच्या आईचं नाव सांगा त्यांच्या काकूचं नाव सांगा त्यांच्या आजीचं नाव सांगा कार्यकर्त्यांना सांगता नाही म्हणून विषय महत्वाचा नाही असं होत का सनावळ्या म्हणून महत्वाचं नाही असं होत का आम्हाला दृश्य नाही आवडलं हे महत्वाचं नाही का दुसऱ्या श्रद्धा असता तर तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारलं असत का की अमुक एक व्यक्ती किती साली जन्मली आणि कुठल्या गावी जन्मली पण हे असं आहे थोडसार पडत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका